नमस्कार मित्रांनो, लोक महाराष्ट्र न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण अशा व्यक्तिमत्वाला बोलवलेलं आहे, गेल्या चाळीस ते पन्नास वर्षापासून जवळपास अहोरात्र भाजपसाठी शंभर टक्के मेहनत त्यांनी घेतलेली आहे आणि आज एक महत्वाची संधी त्यांच्या सुनबाईला भाजपकडनं मिळू शकते अशी भूमिका या ठिकाणी आहे. त्याच विषयावरती आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आपल्या सोबत आहे दिगांबर पवार, हे आपल्या सोबत आहेत, ज्यांना पेंटर हे त्यांचा एक महत्वाचा व्यवसाय होता आणि पेंटर या शैलीतून त्यांनी बरेचसे चित्रीकरण केले. तेच आपण त्यांच्या तोंडूनच जाणून घेऊया. बाबा नमस्कार, आपला परिचय आमच्या दर्शकांना द्या आणि आपली भूमिका कशी आहे आणि आज रोजीची जी परिस्थिती बीजेपीची आहे आणि जे आपण तिकीट मागितलेलं आहे याची सविस्तर माहिती आम्हाला द्या.
नमस्कार. ठीक आहे. मी दिगंबर विक्रम पवार पेंटर, अवघ्या पंचेचाळीस ते सत्तेचाळीस वर्षापासून मी बी जे पीमध्ये सक्रिय आहे आणि एकनिष्ठ आहे. आणि त्या संदर्भामध्ये मला एक महत्त्वाचं बोलायचे म्हणजे मी एक आशेचे किरण घेऊन माझी सून अनिता राहुल पवार हिच्यासाठी मी वार्ड मेंबरसाठी प्रयत्न करत आहे. तरी मला असे वाटते की माझ्या या स्वप्नाचे चित होईल असे मला वाटते.
मी असं ऐकलेलं आहे की आपली संघाशी देखील नाळ जोडलेली आहे, ती कशा पद्धतीने?
मी जवळजवळ मी मगातली सांगितल्याप्रमाणे पंचेचाळीस ते सत्तेचाळीस वर्षापासून संघाशी आणि जनता पार्टीशी मी संलग्नित आहे. मी पूर्वीच्या काळात जायचे असलं तरी मी एक आठवण म्हणून माझ्या स्मरणात आहे आणि जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत विसरणार नाही. भाऊसाहेब लाहोट असतील, भाऊसाहेब लाहोटे असतील, प्रभुलालजी भाला असतील, सतीशदादा यांचे वडील लालाजी असतील, जयवंतरावजी शेटे, निळूभाऊ गुळवे आणि त्यांच्या अगोदर त्यांचं स्मरण मला आज बी आत्मारामजी बाहेकर हे एकनिष्ठ या पक्षाशी होते. त्याचप्रमाणे मी त्यांच्या तालमीतला असल्यामुळे मला एक मोठेपण आहे की मी नशीबवान ठरलो की मी एकनिष्ठतेनं आजपर्यंत जनता पार्टीशी संघाशी इमानदारीने राहिलेलो आहे.
तर आता मी असे विषय ऐकलेला आहे की जर भारतीय जनता पार्टीचे तिकीट जर तुमच्या सुनाला नाही मिळालं तर आपण विरोधी पक्षात देखील जाऊ शकता किंवा अपक्ष तिकीट भरू शकता, अशी अफवा आम्ही आज रोजी ऐकली, ही काय खरी आहे?
नाही, हे चुकीचं आहे. मी मग मग म्हणजे सांगितल्याप्रमाणे मी भाजपला कधी बेईमान होणार नाही. माझ्या सुनेला आज तिकीट मिळो अथवा ना मिळो तरी मी एकनिष्ठतेने पार्टीचे काम करील.
आपण आपल्या आयुष्यामध्ये पेंटरकी काम करताना बरेचसे चित्रीकरण केलेलं आहे, त्याबद्दल दोन शब्द काय सांगणार?
हा, मी गेली अठ्ठेचाळीस वर्षे सिनेमा टॉकीज असतील किंवा पेंटिंगचा व्यवसाय असेल किंवा स्प्रे कलरिंग असेल, या माध्यमातून मी माझ्या कलेच्या माध्यमातून बरां बरेच लोकांचे काम केलेले आहे. आणि भूतकाळामध्ये जात असताना मी माझ्या हाताच्या पेंटिंगने भोकरदन मतदारसंघ, सिल्लोड मतदारसंघ, वाशिम मतदारसंघ आणि त्याच्यानंतर सर्व पक्षाचे कामे मी पेंटिंग माझ्या हाताने इमानदारीने काम केले. आणि माझ्या कुटुंबाला मी आजपर्यंत ते सांगितलेले आहे की एकनिष्ठतेने राहायचे, सर्व धर्म समभाव हा माझा पॉइंट आहे.
माझा एक प्रश्न अजून असा राहील आपल्याला की आपण गायनामधून बऱ्याच काही उपक्रमामधून समाजकार्य देखील आपण केलेले आहे, तर ते नेमकं काय आहे या मला सांगा.
मी माझ्या गायनातून शाहू फुले आंबेडकर यांची विचारधारा समाजांना चांगल्या पद्धतीने समजावून सांगितली आणि मी माझ्या कलेच्या माध्यमातून मी चांगला गायक आहे. मी सर्व धर्माचे सर्व प्रकारचे गाणे गातो आणि त्या गायनातून समाज प्रबोधन हा माझा एक मुख्य पॉइंट आहे. आणि मी कॅसेटमध्ये गाणे गायलेले आहेत आणि चांगल्या चांगल्या कलाकाराबरोबर मी गायन केलेलं आहे. आणि लहान असताना लहानपणापासून मला तो छंद जोपासलेला आहे आणि आजपर्यंत मी गातो आणि आजपर्यंत गातो. ही माझी एक म्हणजे महत्वाकांक्षा ईश्वर पूर्ण करेल असे मला वाटते. मी जुन्या गावातील गणपती मंदिर असो किंवा गणपती चतुर्थी असेल किंवा गजानन महाराज मंदिर असेल, देवीचे मंदिर असेल, हो, या सर्व महादेवाचे मंदिर असेल, या सर्व देवांच्या समोर मी गायन केलेलं आहे आणि त्या गायनाच्या माध्यमातून मी समाधान समाज प्रबोधनच केलेलं आहे. आणि त्या समाज प्रबोधनाच्या गायनातून समरसतेचा विचार हा सर्व तळागाळातील लोकांपर्यंत मी पोहोचलेला आहे.
अतिशय महत्वाची दिगांबर पेंटर यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे आणि बीजेपीशी मी एक मत आणि एकनिष्ठ राहणार आणि माझ्या परिवाराला देखील मी तो संदेश दिलेला आहे. हे त्यांचं ठाम मत आहे की बीजेपीने तिकीट देऊ अथवा न देऊ, मी एकनिष्ठ राहणार, मी बीजेपी सोडणार नाही आणि अपक्ष अर्ज भरणार नाही, ही भूमिका त्यांनी आज रोजी स्पष्ट केलेली आहे. इथेच तुर्तास थांबतो.